B P S मराठीचा विशेष भाग. नांदेडमध्ये अंश इन्फर्टिलिटी सेंटरचे भव्य शुभारंभ. डॉक्टर शिल्पा संतोष बोमनाळे यांच्या अंश इन्फर्टिलिटी सेंटरचे शुभारंभ केदारपीठाचे जगद्गुरू श्री भीमाशंकर शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री Ashokrav Chavhan यांच्या हस्ते पण यावेळी शुभारंभ करण्यात आलेला आहे. यावेळी अनेक गुरुवर्य व नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजीराव कल्याणकर तसेच मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार तुषार राठोड व अनेक पदाधिकारी व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ करण्यात आला.
डॉक्टर शिल्पा बोमनाळे व संतोष बोमनाळे या दोन्ही डॉक्टर्सनी, या कपलने मिळून नांदेडमध्ये अंश ह्या I V F सेंटरचं ते नव्याने सुरुवात करतायत. अतिशय मॉडर्न, सुसज्ज अशा प्रकारचे I V F centre आज पाहून आणि त्याचं उद्घाटन करत असताना मला अतिशय आनंद होत आहे. इन्फर्टिलिटी हा मेजर विषय समाजामध्ये आहे आणि सामाजिक समस्याही मोठी आहे. कपल्सला मूलबाळ होत नाही हाही विषय आहे आणि मोठ्या सायकोलॉजिकल अडचणीमधून कपल्स जात असतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांना नीट सायकोलॉजिकली समजून सांगणं, त्यांची मानसिक अवस्था सांभाळून त्यांना ट्रीटमेंट देणं आणि I V I V F तर आता जागतिक पातळीवर अतिशय सक्सेसफुल अशा प्रकारची ट्रीटमेंट ही आहे. एम्ब्रॉय एम्ब्रिओ इम्प्लांट करणं आणि मूलबाळ होण्याकरता जी काही मेडिकल ट्रीटमेंट आहे ही त्यातून साध्य करणं ही अतिशय खूप पॉप्युलर आणि जग जागतिक पातळीवर सक्सेसफुल अशा प्रकारची ट्रीटमेंट झालेली आहे. मला नांदेडमध्ये हे क्लिनिक सुरू होत आहे तर मला मनापासून आनंद आहे, अभिमान आहे. मला खात्री आहे की दोघंही मिळून, शिल्पा आणि त्यांचे मिस्टर हे दोघंही मिळून I V F centre चांगलं चालवतील आणि पेशंटचा कॉन्फिडन्स खऱ्या अर्थाने ते प्राप्त करून हे I V F centre आगामी काळात यशस्वी होईल याबद्दल मला शंका नाही. माझ्या मनपूर्वक शुभेच्छा डॉक्टर बोमनाळे आणि मिसेस बोमनाळे यांना मनापासून आहेत.
नाशिक, संभाजीनगर, पुणे, हैदराबाद या ठिकाणी ज्या सुविधा रुग्णांना मिळतात त्या सर्व सुविधा आता अंश इन्फर्टिलिटी सेंटरच्या माध्यमातून नांदेड येथे उपलब्ध झालेल्या आहेत, असे मत सुद्धा डॉक्टर शिल्पा बोमनाळे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
सुखरूप बाळंतपण झाल्यानंतर स्त्रीच्या व तिच्या घरच्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद निश्चितच मलाही आनंद देऊन जात होता. परंतु हे सर्व करताना कुठेतरी मनाला एक खंत येत होती की ज्या स्त्रिया, ज्या भगिनी ज्या या आनंदापासून वंचित होत आहेत, ज्यांना मूलबाळ होत नाही आहे, त्यांच्या आनंदाचा एकतरी भाग आपण व्हावा याची मनातून तळमळ वाटत होती.
त्यांच्या डोळ्यामध्ये असणारे बाळाचे स्वप्न पूर्ण व्हावे, आपलाही त्यामध्ये सहभाग असावा या हेतूने मी अंश फर्टिलिटी व टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची स्थापना केली. संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई यासारख्या पूर्ण अद्ययावत सेवा या ठिकाणी मी देत आहे.